नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि तिचं KYC कसं करायचं, ते पण घरबसल्या सोप्या भाषेत. जर तुमची किंवा तुमच्या घरातील कोणाची KYC अजून पूर्ण झालेली नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही एक छोटीशी चूक तुमच्या खात्यात येणारे पंधराशे रुपये थांबवू शकते. योजना काय आहे याची माहिती घेऊया. सर्वप्रथम समजून घेऊया ही योजना आहे काय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने योजना आहे, ज्यामध्ये राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षाच्या वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते, पण त्यासाठी KYC पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. KYC म्हणजे काय? नो your customer म्हणजे तुमची ओळख बँकेकडे किंवा सरकारकडे अधिकृतपणे नोंदवणे. KYC का करावी लागते? अनेक वेळा फसवणूक टाळण्यासाठी किंवा चुकीची माहिती दिल्यामुळे पैसे चुकीच्या खात्यात जातात. म्हणून सरकारने प्रत्येक लाभार्थ्यांच्या स्वतःच्या KYC करणे बंधनकारक केलं आहे. यामुळे लाभार्थ्यांचे नाव, आधार आणि बँक खाते सगळं एकमेकांशी लिंक केलं जातं. KYC न केल्यास काय होऊ शकतं? तर जर KYC केली नाही तर तर तुमच्या जो हप्ता पंधराशे रुपये तो येऊन बंद होईल. अनेक महिलांना अजून पैसे मिळाले नाहीत, कारण त्यांची ई KYC प्रलंबित आहे. सरकारने अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी जाहीर केली आहे. म्हणून वेळ न दडव दडवता लगेच ही प्रक्रिया पूर्ण करा. KYC करण्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणती कोणती आहेत? KYC करताना तुम्हाला काही सोपी कागदपत्र आवश्यक लागेल. त्या महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, लाभार्थ्यांचे नाव, जन्मतारीख दाखवणार, बँक पासबुक किंवा खाते क्रमांक, आधार लिंक असेल आणि खाते असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर आधाराशी लिंक केलेले असावं, कारण ओ टी पी त्यावरच येतो. जर विवाहित असाल तर पतीचे नाव द्या व आधार क्रमांक देणे आवश्यक असू शकते. KYC कशी करायची? ही प्रक्रिया तुम्ही घर बसल्या मोबाईलवर करू शकता. फक्त काही स्टेप मोबाईलवर करा आणि तुमची KYC झाली म्हणून समजा. तर स्टेप बाय स्टेप करा. एक नंबर स्टेपला तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये जा आणि टाईप करा Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in E K Y C इत्यादी. नंतर ही साईट ओपन झाल्यानंतर तेथे ई KYC करा असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. नंतर तुमचा आधार क्रमांक टाका आणि दिलेल्या कॅपचा भरा. यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. त्यानंतर तो ओ टी पी वेबसाईटवर टाका आणि सबमिट करा.
नंतर जर गरज लागली तर तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक प्रविष्ट करा. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर ई के वाय सी यशस्वी पूर्ण झाली असा संदेश दिसेल आणि झाला असं तुमची के वाय सी प्रक्रिया पूर्ण तुमच्या स्क्रीनवर दिसेल. जर ऑनलाईन होत नसेल तर काय करायचं? काही वेळा वेबसाईट स्लो असते किंवा मोबाईल नंबर लिंक नसतो. अशा वेळी जवळच्या सेवा केंद्रात किंवा महात्मा गांधी सेवा केंद्रात जा आणि के वाय सी करून घेता येते. तेथे अधिकृत व्यक्ती तुमचा आधारपासून तपासून के वाय सी पूर्ण करतील. फक्त आधार कार्ड आणि मोबाईल नंबर बरोबर घ्या. ई के वाय सी करताना सुरक्षा आणि महत्त्वाच्या काही टिप्स लक्षात घेणं आवश्यक आहे. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. ओ टी पी फक्त अधिकृत वेबसाईटवर टाका. कुणालाही ओ टी पी सांगू नका. ई के वाय सी पूर्ण झाल्यावर त्याची स्क्रीनशॉट किंवा एस एम एस सेव्ह ठेवा. वास्तविक एका उदाहरण आहे. माझ्या गावात एक ताईंनी सांगितलं होतं की मी घरा घरातूनच मोबाईल के वाय सी केले आणि दोन आठवड्यात पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आले. फक्त थोडं धैर्य आणि लिंक आणि आधार लागतो, एवढंच. <coughs> तुम्हाला E K Y C example ॲक्च्युअलमध्ये कसे करायचे आहे ती बी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणून बहिणीनो, जर अजून तुमचं ई के वाय सी झालेलं नसेल तर आजच करा. लाडकी बहीण योजना लाभ मिळवा. ही एक छोटीशी गोष्ट आहे, पण तुमची योजना बंद होणार नाही. आता आपण पा पाहणार आहोत की के वाय सी प्रॅक्टिकली कशी करावी. सर्वप्रथम लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट या वेबसाईटवर जा. त्यानंतर तुम्हाला एक नंबर दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा, याच्यावर तुम्ही क्लिक करा. केल्यानंतर तुम्हाला इथं ज्यांचं के वाय सी करायचं आहे म्हणजेच लाभार्थ्याचा आधार कार्ड क्रमांक इथं तुम्ही बराबर आधार कार्डवर बघून तुम्ही टाका. आणि त्यानंतर इथं खाली तुम्हाला कॅप्चा दिसेल. कॅप्चामध्ये तुम्हाला नीट व्यवस्थित जी खालचे ते आकडे दिसत आहेत तर कॅप्चाच्या बाजूला म्हणजेच double two eight two one four हे तुम्हाला बघून व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर खाली आधार प्रमाणित काही संमती तुम्ही आहात का, मी म्हणजे त्या ह्या गोष्टी वाचून घ्या आणि मी सहमत आहे अशावर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि ही प्रक्रिया तुम्हाला संध्याकाळी दहाच्या नंतर किंवा सकाळी आठ नऊ वाजता केल्याने तुमच्याशी जी ओ टी पी येण्याचा प्रॉब्लेम आहे तो बी सॉल्व्ह होईल आणि तो ओ टी पी तुमच्या मोबाईलवर त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर मग तुमच्या वडिलांचं किंवा पतींचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिसेल की तुम्हाला कॅप्चा बी टाकायचा आहे, जेणेकरून कॅप्चा तुम्हाला बाजूला दिसेल, जेणेकरून six three one three eight two हा कॅप्चा आहे. त्यानंतर खाली आधारप्रमाणे काही संमती तुम्ही आहात का हे तुम्ही वाचा आणि सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल वडिलांच्या किंवा पतीच्या मोबाईलवर, ते ओ टी पी तुम्ही टाका आणि सबमिट करा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस असेल ज्याच्यामध्ये तुमच्या जात प्रवर्ग, तुमची कास्ट कोणती आहे, कोणत्या याच्यामध्ये तुम्ही बसता, ओ बी सी, ओपन, भटक्या जमाती अशा कोणी तुम्ही सेट करा. त्यानंतर तुम्हाला माझ्या कुटुंबातील एक विवाहित किंवा अविवाहित योजना लाभ घेत आहेत असा निवडायचा, त्याच्यामध्ये होय असं ऑप्शन निवडा. त्यानंतर तुम्हाला इकडचं बी याच्यामध्ये होय म्हणून निवडायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमची ई के वाय सी पडताना व्यवस्थितपणे पूर्ण झालेली आहे, यशस्वी पूर्ण झालेली आहे असा इंटरफेस दिसेल. याचा अर्थ असा आहे की तुमची ई के वाय सी ही योग्यप्रमाणे सबमिट झालेली आहे. तुम्हाला आता टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमची ई के वाय सी प्रक्रिया अगदी सोप्या प्रमाणात एक रुपयानंतर पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही काळजी करू नका. आता तुम्ही
व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या शेजारच्या बहिणीला देखील ही माहिती शेअर करा, कारण ही योजना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. धन्यवाद.